नमस्कार मित्रांनो, कशा सर्वजण? पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज मी आलेलो आहे एका दरीमध्ये आणि या दरीचं नाव आहे कुंड. तर मित्रांनो, या दरीमध्ये, या कुंडामध्ये मी यायचो उन्हाळ्याच्या दिवसात माझ्या शेळ्या चरण्यासाठी. तर बरेच दिवस झालं मी या कुंडात आलोच नाही. तर मित्रांनो, खूप लोक मला कमेंट करत आहेत आणि म्हणत आहेत की भैया तुझ्या शेळ्या दाखवू नकोस, शेळ्या दाखवू नकोस. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला शेळ्या दाखवणार नाही, तर कुंडाची दरी दाखवणार आहे की कशी आहे. आणि मित्रांनो, खूपच सुंदर आणि खूपच चांगली झालेली आहे कुंडाची दरी. तर चला आता ही दरी किती सुंदर झालेली आहे तुम्ही सुद्धा बघून घ्या. हे बघा मित्रांनो, अशी सुंदर अशी दरी झालेली आहे आणि दरीमध्ये पाणी साचलेलं आहे, म्हणून हे दरी इतकी सुंदर झालेली आहे. पाणी साचलं नाही, पाणी वाहायला लागले आणि त्याच्यामुळेच दरी इतकी सुंदर आणि चांगली दिसत आहे, झालेली आहे. आणि पाण्याच्या मधातले दगड सुद्धा दिसत आहेत मित्रांनो, आणि पाणी जुळजुळ खळखळ असं वाहत आहे. आणि ती तिथं बघा आपली सुब्रा बसलेली आहे गोट्यावरती, म्हणजे दगडावरती. बघा मित्रांनो, सगळीकडून पाणी आहे आणि सुब्रा बसलेली आहे त्या दगडावरती. आणि फार हुशार कुत्री आहे मित्रांनो, माझ्यासोबत राहती, जास्त करून माझ्यासोबत राहती सुब्रा. बघा मित्रांनो, मालकिनीवाणी बसलेली आहे आणि एक प्रकारची ती मालकीनच आहे मित्रांनो, बघू शकता. हे बघा मित्रांनो, हे जे आपली सुब्रा आहे, मी कुठेही जाओ, मी शेळ्याकडे जाओ, बैलाकडे जाओ, कुठं सुद्धा जाओ मित्रांनो, माझ्यासोबतच राहती. मी वावरात जरी असलो तरी सुद्धा माझ्यासोबतच राहती. तसं आज सुद्धा माझ्यासोबत आलेली आहे. आणि बघा कस काय बसली आहे गोट्यावरती. सुरुवातीला मी जसं सांगितलं तसंच मालकिनीवाणी बसलेली आहे गोट्यावरती. हे बघू शकता मित्रांनो, दरी किती सुंदर आहे आणि किती चांगली दरी आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. हे दरीच्या कड्याचे झाड आहेत आणि डोंगर कड्याचे झाड आहेत मित्रांनो, हे बघू शकता. आणि झाड एकच नंबर दिसत आहे, दरी सुद्धा एकच नंबर दिसत आहे. चला मी तुम्हाला दरी फिरवून दाखवतो. आणि महत्वाचं म्हणजे या दरीचं नाव आहे मित्रांनो कुंड. तर आता जाऊयात कुंडाच्या मेन ठिकाणावरती, मेन जागेवरती, ज्या जागेला म्हणतात कुंड. तर तिकडे जातो मित्रांनो, तिथं भरपूर पाणी साचतंय, भरपूर पाणी वाहतंय आणि तिथं नजारा एकच नंबर असतो, भारी असतो. तुम्हाला सुद्धा दाखवतो, तुम्ही बघा, बघून घ्या मित्रांनो, दरीने किती सुंदर झुळझुळ आणि खळखळ पाणी वाहत आहे, तुम्ही बघू शकता. पाणी एकच नंबर वाहत आहे मित्रांनो. आणि सुब्रा बघा त्या तिथं आहे आणि पाणी बघून घ्या मित्रांनो. तर आता मी पाण्याने जात आहे कुंडाच्या मेन ठिकाणाकडती, कुंडाच्या मेन जागेवरती, ज्या जागेला कुंड म्हणतात, तर ती जागा ही इथंच आहे मित्रांनो. मात्र या डवाला म्हणत नाहीत कुंड, तर ते डव दुसराच आहे ज्याला कुंड म्हणतात. तर ते ते जे दिसत आहे मित्रांनो तेच आहे कुंडाचं मेन ठिकाण, मेन जागा. तर मित्रांनो याच जागेला कुंड म्हणतात, बघू शकता मित्रांनो.
किती सुंदर आणि चांगल अशी जागा आहे. आणि या जागेला कुंड म्हणतात. बाजूला खडवी आहे, ही खडवी आहे मित्रांनो. आणि दरी सुद्धा एकच नंबर दिसते इथून, बघू शकता. आणि मित्रांनो, या कुंडाच्या जागेला कुंड का म्हणतात मला माहित नाही, मात्र कुंड म्हणतात एवढं मला माहित आहे. एवढं मी सांगू शकतो की याला कुंड म्हणतात, मात्र कुंड का म्हणतात एवढं मी सांगू शकत नाही. मित्रांनो, दुसरं काही सुद्धा असू द्या, मात्र ही दरी, हे जे कुंड आहे, हे कुंड पावसाळ्याच्या दिवसात खूपच सुंदर दिसतो, खूपच छान, अतिशय सुंदर दिसतो मित्रांनो. हे कुंड, ही कुंडाची दरी फार सुंदर दिसते पावसाळ्याच्या दिवसात. आणि आजूबाजूचे झाड सुद्धा आणि हे पाणी सुद्धा मित्रांनो. आणि या दरीमध्ये सर्वात जास्त जोराने पाणी वाहतंय बरं का. आणि दुसऱ्या दरीनं सुद्धा वाहतंय, मात्र इतक्या जोराने वाहत नाही. आणि हे हे जे मित्रांनो असे डव, असे डव मोठमोठाले या दरीनं मोठमोठाले डव आहेत. हे एक डवच आहे, तो तिथं सुद्धा एक डवच आहे मित्रांनो. आणि ते जे दिसत आहे त्या तिथं ते सुद्धा एक डवच आहे. आणि एक डव आहे या इकडं. आणि एक डव मित्रांनो मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलता, जिथं शुभ्रा बसलती दगडावरती पाण्याच्या मधात आणि मालकीनिवानी बसलती, ते सुद्धा एक डवच होता. तर मित्रांनो, या दरीत भरपूर सारे डव आहेत. तर आता मी एक म्हणजे कुंडाच्या दरीत आहे आणि पलीकडून सुद्धा एक दरीच आहे मित्रांनो, त्याला सुद्धा कुंडच म्हणतात, त्यांना सुद्धा भरपूर डव आहेत. आणि पाणी बघा मित्रांनो, किती झळझळ आणि खुळखुळ आणि असं सुंदरपैकी वाहत आहे. बघू शकता किती खळखळ पाणी वाहत आहे मित्रांनो. आणि मी पाण्याने जात आहे आता. चला चला आता जाऊयात, तुम्हाला या डवाकरती नेऊयात. आणि हे हे डव बघा मित्रांनो, हे डव फार मोठा आहे. तर हे गेल्या वर्षी झालंय मित्रांनो, जास्त जोराने पूर आला आणि ही पौळ फुटून गेली. ही पौळ अशी सगळी फुटून गेली आणि ती दगड आहेत त्या या पौळीचे, तर त्याच्यामुळे इथं ढव तयार झालेला आहे मित्रांनो, बघू शकता. आणि इकडून सुद्धा एक दरा आलेला आहे, इकडून सुद्धा एक दरा आलेला आहे. दरे भरपूर जागो जागो आलेत मित्रांनो. मित्रांनो, आता मी कुंडाच्या मेन ठिकाणाच्या बाहेर आलेलो आहे, तरी सुद्धा आता मी कुंडाच्या दर्यातच आहे. तर चला दाखवूयात तुम्हाला. आता इथं एक डव आहे, तर तिथलचा डव तुम्हाला दाखवतो. चला तिथलचा डव सुद्धा तुम्ही बघून घ्या. आणि हे इकडून सुद्धा एक दरा आहे. दरे भरपूर आहेत त्या सगळ्या, यांनाच दरे दरे आहेत. आणि या दरेला सर्वात जास्त दरे मिळालेले आहेत बरं का मित्रांनो. आता इथं तुम्हाला जोराने पाणीचा आवाज येणार आहे. आणि इथं बघू शकता फार काय मोठा ढव नाहीये, तरी सुद्धा फार छोटा आहे, मात्र ढव तर आहे मित्रांनो, हे बघू शकता. आणि इथं सर्वात जास्त जोराने पाणी वाहत आहे, तुम्ही बघू शकता. बघा मित्रांनो, तुम्हाला आवाज सुद्धा येत नसेल, इतक्या जोराने पाणी वाहत असेल इथं. मला माहित नाही की तुम्हाला आवाज यायला की नाही. आणि हे बघा, हे सुद्धा एक डवच आहे मित्रांनो, बघू शकता. असं पाणी वाहत आहे मित्रांनो, ते तिथं सुद्धा वाहत आहे. बघून घ्या किती सुंदर पैकी पाणी वाहत आहे मित्रांनो.
असं सुंदरपैकी म्हणजे इतकं सुंदर पाणी इतकं वाहत आहे की लय सुंदर बघायला दिसत आहे. आणि तुम्ही सुद्धा बघून घ्या. बघा मित्रांनो, मित्रांनो हे जे दरीतलं पाणी आहे आणि हे ज्या गोष्टी आहेत आजूबाजूच्या, मित्रांनो सध्या जे मी तुम्हाला दाखवत आहे तो एक प्रकारचा निसर्गच आहे. म्हणजेच हे दरीतलं पाणी, आजूबाजूचे झाडं आणि हे ढगाळ हवा, वातावरण या गोष्टीलाच निसर्ग म्हणतात. एक ही गोष्ट निसर्गाने आपल्याला देण म्हणून दिलेली असते आणि या गोष्टीला सांभाळून ठेवणे हे आपलं परम कर्तव्य असते आणि प्रत्येकाने हे आपला निसर्ग सांभाळून ठेवावा. मित्रांनो सध्या जी मी शब्द बोललो तर हा शब्द निसर्गाला अतिशय आवडला असं मला वाटत आहे, कारण की आता सुरू झालेलं आहे पाणी, तर त्याच्यामुळे मी छत्री ओपन केलेली आहे मित्रांनो. तर मला वाटत आहे की निसर्गाला हा शब्द आवडला. तर मित्रांनो आता पाणी जास्त काय जोर जोराने सुरू नाहीये, थेंब थेंब पाणी सुरू आहे. तर बघूयात, म्हणजे तरी सुद्धा तुम्हाला दाखवूयात की पाणी कसं काय सुरू आहे. हे बघू शकता मित्रांनो, पाणी काय जास्त जोराने नाहीये, तर तुम्हाला पाण्यात थेंब पडताना दिसत असतील. तर इतका जोराने पाणी सुरू आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा पाण्यानं पडत आहे ते थेंब, तर असं पडताना दिसत नाहीये, पाण्यात पडतानाच दिसत आहे, बघू शकता तुम्ही. मित्रांनो आता बघू शकता तुम्ही पाण्याचा जे वेग आहे अतिशय वाढलेला आहे आणि तुम्हाला आता पाणी पडताना सुद्धा दिसत आहे. तर मित्रांनो हाच असतो निसर्ग. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर पाणी पडताना दिसत आहे. वारं सुद्धा भरपूर सुटलेला आहे. माझ्या शेळ्या बसलेल्या आहेत या झाडामध्ये, बघू शकता मित्रांनो. आणि तुम्ही बघा किती पाणी जोर जोराने पडत आहे आणि याच गोष्टीला निसर्ग असं म्हणतात मित्रांनो. मित्रांनो आता पाणी बंद झालेलं आहे आणि आता सुटलेलं आहे वारं आणि आता खूपच सुंदर वातावरण झालेलं आहे. पाणी पडल्याच्या नंतरचं वातावरण खूप सुंदर असते आणि त्याच्यात वारं सुद्धा आहे. तर आता खूपच छान थंडगार वारा सुटलेला आहे. तर वारं कसं काय सुटलंय ते तुम्ही सुद्धा बघू शकता मित्रांनो. वारं सुटलेलं तुम्हाला दिसणार नाही, वारं झाडाचे पानं हलताना तुम्हाला दिसणार आहेत. चला तुम्हाला दाखवतो. आणि मला सुद्धा वारं सुटलेलं दिसत नाही, मला सुद्धा झाडाचे पानं हलताना दिसतात. बघून घ्या मित्रांनो, पाणी आता संपलेलं आहे, पाणी गेलेलं आहे. आणि हे जे आता दरी आहे तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे, कारण की पाणी पडल्याच्या नंतरचं वातावरण असंच असतं आणि खूपच सुंदर असतं. बघू शकता मित्रांनो, इतकी सुंदर दरी दिसत आहे, इतका सुंदर निसर्ग दिसत आहे. आणि हे जे ढग आहेत, ढग सुद्धा खूपच सुंदर दिसत आहेत. काळे ढग आहेत, हे पाण्या पावसाचे ढग आहेत आणि या ढगामधून पाणी सुद्धा येत असतंय. इकडे पेरच्या वरड्याला मित्रांनो आता ते पळून गेला कुठतरी, तर ते बसलेलं आहे कोणत्या तरी झाडावरती. मित्रांनो, पेरचाव इथं वरडत होता आणि पेरचाव नेमकं कोणत्या दिवसात वरडतो ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मला माहीत आहे, मात्र मी तुम्हाला सांगणार नाही, तुम्हीच मला सांगायचं आहे की पेरचाव कोणत्या दिवसात वरडतो. माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा, नसेल माहीत तर माहीत नाही म्हणून कमेंट करा, मात्र कमेंट कराच मित्रांनो. मित्रांनो, पाण्या पावसामुळं मी आलो आहे दरीच्या वरी. तर त्या दरीमध्ये मी शेळ्या चारत होतो. शेळ्या पाण्यामुळे आलेल्या आहेत कड्याला आणि शेळ्या या इकडे गेलेल्या आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथं स्किप करूयात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. The video ending.